ठाण्यातील लोढा अमरा येथे निर्घृण हत्या करून पळून गेलेल्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कापुरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा अमर सिंगनेट या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर सुपरवायझर म्हणून काम करणाऱ्या पस्तीस वर्षीय सोमनाथ सादगीर यांची रविवारी रात्री दहाच्या दरम्यान धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना घडली. निर्घृणपणे हत्या करून त्यांचे शीर मृतदेहाच्या बाजूला ठेवण्यात आले होते. उपस्थित रहिवाशांच्या वतीने असे सांगण्यात आले की, काल रात्री दहाच्या दरम्यान सुपरवायझर सोमनाथ सादगीर व लिफ्टमन प्रसाद कदम हे दोघेजण लोढा अमरा सिंगनेट या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर रात्री दहाच्या सुमारास जेवण्यासाठी गेले. सोबत जेवणही केलं. त्यानंतर दोघांमध्ये काही कारणांवरून वाद झाला आणि त्यानंतर धारदार शस्त्राने वार केल्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. हत्या करून आरोपी पळून गेला होता. त्याला गुन्हे शाखेच्या युनिट पाच ने सांगली येथून अटक केली व कापुरबावडी पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केल्यानंतर त्याला सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस त्याच्याजवळ चौकशी करत आहे. आईवरून शिवी दिली आणि उसने घेतलेले आठ हजार रुपये परत देत नसल्याचा राग त्याच्या मनात होता, तर क्राईम सिरीज बघून त्याने हे कृत्य केल्याचे प्राथमिक चौकशीत उघड झाले असले तरी पूर्ण तपास केल्यानंतरच ह्याचे खरे कारण कळेल, असे सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जावळे यांनी सांगितले.
यातील जो आरोपी आहे प्रशांत कदम याला काल आपण अटक केलेली आहे. तर आता त्याची जी आपण कोर्टासमोर त्याला हजर केला असता त्याची जी पी सी आर आहे ती साधारणतः सव्वीस तारखेपर्यंत त्याची पी सी आहे. सध्या कालच्या प्राथमिक तपासामध्ये तो त्या ठिकाणी लिफ्ट ऑपरेटर म्हणून काम करत होता आणि जो मयत आहे तो त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम करत होता. तर कामाच्या अनुषंगाने त्यांचे चार पाच वेळा वाद झाले होते. तसेच मैताकडून मैतानी आरोपीकडून एक आठ हजार रुपये उसने घेतले होते. तर ते या आरोपीनी त्याचा पाठपुरावा करत होता, तर तेही पैसे मिळाले नाही हाही राग आरोपीला होता. सध्या प्राथमिक तपासामध्ये इथपर्यंत निष्पन्न झालेला आहे. आरोपीची पी सी सव्वीस तारखेपर्यंत आहे. अजून बराच तपास त्यामध्ये बाकी आहे. कामाच्या अनुषंगाने त्यांचे वाद झाले होते, त्यामध्ये त्यांनी शिवीगाळ पण त्याला केलेली होती. तर तपास सध्या प्राथमिक आहे, अजून कालच त्याला अटक केलेली आहे. तर जे काही विविध अँगल असतील तर त्याच्यावर आता पुढे तपास होईल. त्याच्यामध्ये अजून तसा तपास सुरू आहे. त्यातलं जे वेपन वापरलेलं आहे ते अजून वेपन रिकव्हर करणं बाकी आहे. तर वेपन रिकव्हर करताना ते कुठून मिळवलं याच्या अनुषंगाने पूर्ण तपास केला जाईल. नाही, सध्या प्राथमिक तपासामध्ये जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याला शिवीगाळ केल्याचं आणि पैसे उसने घेतल्याचं आहे. क्राईम सिरीज बघितली किंवा हा अजून तपास पूर्ण बाकी आहे, तर त्या तपासामध्ये जशा गोष्टी निष्पन्न होतील त्या पद्धतीने आम्ही तपास करू.